मी आताच मी निघून आले समजलं का तू जर मायाभर कुठल्याही परिस्थितीत लग्न नाही ना केलं तर मी जीव देईन अरे लग्न करायची पण लग्न करायचं असं थोडं बातुकलीचा खेळ थोडा येतो ते कोर्टात जायला लागते तिथे कागदपत्र गोळा करावं लागतात चार साक्षीदार आणायला लावतात बरं मूर्द कोर्टाचं मृदे मंदिरात जर जायचं म्हणलं तरी सामान गोळा करावं लागतंय तिथे माणसं लागतात ते काय दोघांचा खेळ नाही तो झालं लग्न का चाललं लगेच मला ते न काय सांगू मला कुठल्याही परिस्थितीत माझ्यासोबत लग्न करायचं समजलं ना ए, का है का है अरे मग मी तुला तेच सांगतोय लग्न करायचंय पण त्याला पोर नको का मी एकटा काय काय करणार आहे अरे मग तू बघ ना मग बर काहीतरी करता येईल माझे आहेत मित्र मित्र त्यांना विचारू आपण काहीतरी डिस्कस करू लगेच काय लग्न होऊ शकत नाही लग्न करू पण जरा थोडा त्याला टाइम जाऊन दे अरे तू कसा आहेस रे मी तुझ्यासाठी मी ये मी घर सोडून मी सांगितलं का मी सांगितलं तुला घर सोड म्हणून तू आताच माझ्या एवढे पलटी खायला लागलास अरे मी कुठे पलट म्हणजे तुला माझं प्रेम नाही होय दिसत ऐका मी काय तुला पलटी खात नाही तुला तुला पलटी देत नाही मी फक्त एवढं म्हणतोय जे तुला करायचंय लग्न ते आपण करू पण थोडे दिवस थांबावं लागेल तुला एवढंच तुला सांग अरे थोडे दिवस मी कुठे थांबणार आहे माझ्या तोपर्यंत माझे आई वडील मला किती शोधतील काही होत नाही ज्याला करायचं ना ते करत तुला मी सांगितलं ना त्या पोरांका जाऊ आपण पोरत व्यवस्थित सांगताल काय करायचं कसं करायचं मग पुढचा पुढे आपण जर ते नाही मानले तर मग मग उपरवाले की भरोसे मला तर वाटत तुझ्या मनातच नाहीये काय मनात नसतं मी तुला बोललो असतो का करायचं म्हणून लग्न मला नाही वाटत तुझ्या बोलण्यावरून माहितीये का सांगतो तुला आता बंड्या का जाऊ भांड्याला विचारू बाबा असा असा प्रॉब्लेम आहे सांगाल ती करू ठीक आहे चल चल आईला पाणी आठल का बंद पडेल हापसात येसीत हो तुम्ही काय करता इकडं काय आले माहिती भांड्या आमच्या दोघांनी लग्न करायचंय ती माझ्यासाठी घरून पोळून बेगा बॅग घेऊन आलेले तर आमचं दोघांच लग्न लावून ना, ना तू ए बाबा अरे काय तुम्हाला काय वाटतंय का नाही बाबा ह्याच्यात नाही मदत करू शकत मी अरे अरे तुला तर माहिती ना हिचं म्हणजे घर म्हणजे माझ्या होते म्हणून अरे हा आपण अपन... कुणाला का कुण काय कळणार आहे काय कळणार नाही म्हणजे काय अर बाबा मला रोज तोंड बघायचं त्यांचं रोज उठले की त्यांचं तोंड बघायचंय त्यांना कळलं ना मी मदत केली म्हणून लग्नाला अरे बाबा द्यायच नाही भांड्या अरे नाही बाबा तुम्ही मला कोणची मी मदत मागा पण ही तुम्हाला दोघांचे लग्न मी नाही करून देऊ शकत आणि मी याच्यात काय मदत आपण कसं लहानपणीच मित्र आहे राहू प्लीज प्लीज आमच्यासाठी एवढं करणं आम्हाला आमचं लग्न लागून देणार प्लीज ऐक ना बंडू प्लीज मला सपोर्ट कर ना प्लीज ना अगं नाही बाई अगं तुझ्या घरच्याच मला रोज तोंड बघायचंय बाबा हे बघा तुम्ही तुमचं दोघं तुम्हाला काय करायचं ते करा मी ह्याच्यात नाही तुम्हाला मदत करू शकत मी जायलो तुम्ही बघून बंड्या हे बघ तुझी असली बंगार मित्र कधी मी कामाला येत नाहीत आणि काय आपलं दोघांच लग्न होणारे ना जरा तू एवढी तापायला लागली त्याला काहीतरी अडचण असेल म्हणून तू नाही म्हणलं ना एक काम करू आपण ना टिके जाऊ आपला बराबर आपला लग्न लावून देणार सगळा कार्यक्रम करून देणार चल। एक चल तर लहानपणापासून चल। गावाला माहिती आहे किर हा तर मग आता तुझं मित्र या नातानी एक काम बनतय माझं आणि आयुष्याचं लग्न लावून देणं ते पूर्वी माझ्यासाठी घर सोडून आलेली बॅग बिग घेऊन होय पळून आली वेळ तू घरच्यांना माहित आहे का तुझ्या अरे मी घरच्यांना कस सांगल जर मी त्यांना सांगितलं तर त्यांनी मला पाठवलं असत का होय किती दिवसाचं प्रेम आहे का तुझं संख्याच सहा महिन्याच आई वडिलांना किती वर्षापासून सांभाळली तुला आता एकोणीस एकोणीस वय बरोबर म्हणजे तू एकोणीस वर्ष झाला आय बाप तुझी तुझ्या प्रेम करते ते तुला दिसलं नाही आणि सहा महिने झालं तुझं संख्या प्रेम आहे कि लगे पळून तु� चालली होय अरे पण खरं अरे हो की तुमच प्रेम आहे मान्य आहे की मी कुठं नाही म्हणतोय पण मला सांग की तू तुझ्या आई आईवडिला विचारलं का नाही विचारलं तू तुझ्या आई वडिला विचारलं का अरे प्रेमासारख्या गोष्टी आई वडिला विचारून नसतात करत म्हणते तुला पण माहितीये राव अरे बरोबर आहे संख्या मी बोगलंय मला माहिती आहे कि सुद्धा घाललं मॅरेज केलय की मी कुठं नाही म्हणतोय मग अरे पण मला सांग लोकसंख्या संख्या आपलं लय चांगलं असतं र म्हण त्या पोरीच लय अवघड असल मॅरिज केलं असं थोडं अरे तिला नाही धोका देणार ना, मी तिला मागाशी म्हणलं अरे धोका देणं ही लय लांबची गोष्ट आहे रस तू तुझ्यावर प्रेम करतो ती तुझ्यावर प्रेम करते तुम्ही दोघ गुन्हा गोविंदान राचा र मला सांग उद्या तुला कुठल्या गोष्टीचा त्रास झाला तुझं मन कोणापासून मोकळं करशील रे मी हाय आई वडील आहे तुझे कोणापासून हे मन मोकळं करशील नवरा बायकोच भांडण झाल्या बरोबर मला सांग नवरा बायकोच भांडण झाल्या तिनं कुणापाशी मन मोकळ करायचं सांग ना कुणापाशी मन मोकळ करायचं तिने जर आज तुझ्याबरोबर जा पळून जाऊन लग्न केलं तर उद्या आई वडील बोलणार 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 नाही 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 ती तिचा भाऊ बहीण तिला आई तिच्या थोडी थोडीफार तरी आठवून येईल का नाही येईल का नाही आयुष्य हो कसं असतं माहिती का नवरा तुझं भांडण झाल्यावर आई वडील काय असतात ना कितक्या वेळेस कळत कसं असतं मन मोकळे करायची जागा म्हणजे आई वडील असतं मुलींसाठी बरोबर का नाही तिनं कुणापाशी मन मोकळ करायचं म्हणतो ते बरोबर आहे काय करायचं बघा तुमचं प्रेम आहे ना तुमच्या दोघांसाठी मी एक गोष्ट सल्ला दे तुम्ही आहे ना आई वडिलांचा विचार घ्या आईवडिलांना विश्वासात घ्या हे बघ माझ्या माहितीप्रमाणे आई वडील आपल्या मुलांच्या शब्दाच्या बाहेर आणि आपल्या मुलांच्या आनंदाच्या बाहेर कधीच जात नाहीत अरे पण ती नकार दिला मग काय करणार अरे तुम्ही त्यांना कन्व्हन्स करा तुम्ही त्यांना विश्वासात घ्या तुम्ही त्यांना समजून सांगा शंभर टक्के ती तुमचं ऐकतील हो की बोल वाटलं नाही ना मग आता बोल तुम्ही दोघं जावा आई वाटल्यानंतर तुमच्या व्यथा मांडा तुम्ही किती प्रेम करता आणि तुम्ही भविष्यात काय करू शकता ही सुद्धा त्यांना समजून सांगा त्यावेळेस तुमचे आई वडील तुम्हाला नक्की सपोर्ट करतील काय होत आहे ना तुम्ही काय करता की नको आई वडील नाही म्हणताल देयाल मारत्याल असं करताल तसं करताल देल ही भीती मनात घेता आणि मग काय करता माहित आहे का पळून जाता लग्न करता आर पण पळून गेल्यानंतर माग आई वडिलांची काय अवस्था होती तुम्हाला माहित नाही र मी केलंय मला माहित आहे की त्या आईची काय अवस्था होती वडिलांची काय अवस्था होती हे बघ संख्या तुला काय र तू पळून गेला तर दोन दिवसानं तुझ्या आई वडील तुला घरात घेते म्हणून सांगतोय पळून जाऊ नका जे काय आहे ना तुमच्या आई वडिलांना विचारा नक्की आई वडील एकदा विचारून बघा र नाही केली तर तिथन पुढं बघू ना काय करायचं पण एकदा विचारून बघा हे आर असलं काय हे तुमचं चुकतं र तुम्ही काय करता तुम्ही आई वडिलांना विश्वासातच घेत नाही म्हणून नको ते पाऊल उचलता माझं ऐकू एकदा बघतोय एकदा माझ्यासाठी तुम्ही एकदा विचारून बघा जाऊ दे मी विचारून टाकतो विशेष खाला टाकतो नाही खालासून टाकतोय जा तुम्ही आता जा नका पळून जुळून जाऊ ना बाय बापरू घालू जावा